स्त्रीशक्तीचे सामर्थ्य, अतिथीपूजनाचं महत्त्व आणि निःसीम भक्तीचा आदर्श घालून देणारी श्री दत्त जन्मकथा. अतिशय महान तपस्वी अत्रिऋषी यांची पत्नी अनुसूया अतिशय सद्गुणमंडित होती. तिच्या पतिव्रतेची चर्चा थेट इंद्रलोकात होऊ लागली. तत्कालीन व्यवस्थेनुसार ज्याचं पुण्य जास्त त्याला इंद्रपद मिळत असे. अनुसूयाच्या पतिव्रतेचं तेज पाहून इंद्रदेवाला भीती वाटू लागली. त्यांनी तीनही देवांकडे धाव घेतली. आपलं इंद्रपद धोक्यात आहे असं सांगितलं. योगायोगाने तीनही देव कैलासावरती एकत्र जमले होते. इंद्रदेव तिथं पोहोचले आणि त्यांनी आपली व्यथा तिघांसमोर मांडली. तीनही देवांबरोबर त्यांच्या सुवेद्य पत्नीसुद्धा उपस्थित होत्या. एका स्त्रीसमोर दुसऱ्या स्त्रीचं केलेलं कौतुक कोणत्या स्त्रीला सहन होईल? अनुसूयाचे कौतुक ऐकताच तिघींनीही कान टवकारले. कोण आहे ती, हे जाणून घेण्यासाठी त्यांनी नारदाला बोलावून घेतले. तीनही देव स्त्रियांची उत्सुकता पाहून नारद महर्षी अनुसूयेचे आणखीनच रसभरीत वर्णन करू लागले. तिघींचे राग रंग बदलू लागले. एका क्षणात त्यांनी नारदाला हटकले. म्हणल्या, पुरं झालं कौतुक. आम्हा तिघींपैकी कोणतीच स्त्री विश्वात आमच्यापेक्षा श्रेष्ठ असूच शकत नाही. यावरती नारद म्हणाले, ठीक आहे, घ्या मग तिची परीक्षा. तिघी एका सुरात म्हणाल्या, घेणारच. आणि तिघींनी त्रिदेवांकडे कटाक्ष टाकला. तिघींनी फर्मान सोडलं, आता ताबडतोब जा आणि कोण अनुसया आहे तिची परीक्षा घ्या. त्रिदेवांनी समजूत काढली, पण कोणीच ऐकायला तयार होईना. बायकोचा हट्ट पुरवायला लागणार असे चिन्ह भगवान विष्णूंनी ध्यानाला लावून पाहिलं. अत्रिऋषी आश्रमात नाहीत, हीच वेळ जाण्यासाठी योग्य आहे. अन्यथा किती वेषांतर करून गेले तरी ते आपल्याला ओळखतील हे विष्णूंना ठाऊक होतं. त्रिदेव जाण्यासाठी निघाले तोच त्यांच्या पत्नी म्हणाल्या, साधी परीक्षा नाही, सत्वपरीक्षा घ्या. देवीला काय सुचवायचं आहे हे लक्षात घेऊन त्रिदेव अलख निरंजन म्हणत साधूच्या वेशात अत्रिऋषींच्या आश्रमाबाहेर आले. अतिथींचा आवाज ऐकताच अनुसूया जोंधळं घेऊन बाहेर आली. त्या तेजपुंज अतिथींकडे पाहून स्तिमित झाली. ती दान देणार तेवढ्यातच श्रीविष्णूंनी तिला विवस्त्र होऊन दान द्यावं अशी मागणी केली. एका पतिव्रतेकडे अशी मागणी करण्याचं धाडस कोण्या साधूमध्येच असावं असा विचार करत अनुसूयेनं अत्रिऋषींचं स्मरण केलं. तिला अतिथी धर्म चुकवायचा नव्हता, तसंच विवस्त्र होऊन पतिव्रतभंग होऊ द्यायचं नव्हतं. या समस्येचा मध्य काढताच अनुसूया मनातल्या मनात म्हणाली, अशी मागणी करणारे साधू हे सामान्य असूच शकत नाहीत. त्यांच्या इच्छापूर्तीसाठी मी विवस्त्र होईन, पण त्यांनी देखील माझं बाळ झालं पाहिजे. कारण त्यांनी भिक्षा मागताना माझा उल्लेख माता असा केला होता. अशा विचाराने तिने आपल्या पतिचरणांचं उदक घेऊन अतिथीवरती शिंपडलं. आणि तिच्या तपसामर्थ्याने तीनही ती बालकं झाली. त्यांना पाहून अनुसूयेच्या वात्सल्याने ऊर भरून आला. तिने शर्त पूर्ण केली आणि बालकांचं पोट भरल्यावरती पाळणा बांधून त्या तिघांनाही झोपवलं.
अत्रि ऋषी परत आल्यावरती तिने सगळी हकीकत त्यांना कथन केली. स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया तिची वाट पाहत होत्या. नारद महर्षींनी सर्व वृत्त कथन केले. आपले पती आता मोठे झाल्यावरती परत येणार हा विचारच त्यांना सहन झाला नाही. अनुसूयेच्या पतिव्रतेच्या समोर या तिघी जणी नतमस्तक झाल्या. आपला अहंकार बाजूला ठेवून अनुसूयेला शरण आल्या. आणि आपला पती परत मागू लागल्या. अनुसूयेनं पतीचं चरणोदक शिंपडून बाळाला पूर्ववत केलं. परंतु तिचा पाळणा आता रिकामा झाला होता. तेव्हा तिच्यावर प्रसन्न होऊन तीनही देवांनी तिच्या उदरी जन्म घेणार असा आशीर्वाद दिला. त्यानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला सूर्यास्ताच्या वेळी दत्तात्रेयांचा जन्म झाला. ब्रह्मदेवाचा अंश म्हणून चंद्र, विष्णूचा अंश म्हणून दत्तात्रय आणि शंकराचा अंश म्हणून दुर्वास अशी तीनही बालकं अनुसूयेच्या आणि अत्रि ऋषींच्या छत्रछायेत वाढू लागली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.